नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. नायगाव तालुका पद्मशाली समाज संघटनेच्या प्रौढ अध्यक्षपदी लक्ष्मण चन्नावार व युवक अध्यक्षपदी कैलास रामदिनवार, तर महिला संघटनेच्या अध्यक्षपदी अनुसया नर्तावार यांची बिनविरोध निवड. अखिल भारती अखिल भारत पद्मशाली संगम हैदराबाद संलग्नित मराठवाडा पद्मशाली महासभा यांच्या घोषित कार्यक्रमानुसार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्कंडेश्वर मंदिर नायगाव येथे शंकरराव गोटलावार यांच्या अध्यक्षतेखाली पद्मशाली महासभेचे निवडणूक पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नायगाव तालुका प्रौढ संघटना, महिला संघटना व युवक संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. नायगाव तालुका प्रौढ संघटनेचे अध्यक्ष म्हणून लक्ष्मण विठ्ठलराव चन्नावार व नायगाव तालुका युवक संघटनेचे अध्यक्ष कैलास लक्ष्मणराव रामदिनवार, नायगाव तालुका महिला संघटनेचे अध्यक्ष म्हणून अनुसया संभाजी नरतावार यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून धनंजय गुमलवार, विजय अण्णा वडेपल्ली, शिवशंकर सिरमेवार, गोविंद रामदिनवार, भारत राकेवार यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर या सदरील कार्यक्रमाचे अध्यक्ष व निवडणूक अधिकारी सर्व समाज बांधव यांच्या वतीने नवनियुक्त तिन्ही अध्यक्षांचा शाल, श्रीफळ व नियुक्तपत्र देऊन सत्कार करून अभिनंदन करण्यात आले आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शंकरराव गोटलावार, श्री माधवराव नरतावार, गोविंदराव दुशेवार, माधवराव बिरेवार, राजेश्वर बोटलावार, पत्रकार रामप्रसाद चन्नावार, श्री निलेश बिरेवार, साईनाथ चन्नावार, श्री साईनाथ आलेवार, लक्ष्मीकांत दुशेवार, मोहन जोगेवार, गजानन गुरुपवार, व्यंकट चिलकेवार, मारुती कोपलवार, गोपीनाथ आंबटवाड, हनुमंत चिखलवार, व्यंकटेश सब्बनवार, आनंद गुरुपार, बालाजी वंगरवार, शिवाजी रामदिरवार, प्रकाश लक लपत्रेवार, श्री शंकर रामदिनवार, प्रल्हाद वंगरवार, यादव कोकुलवार, चंद्रकांत लखपत्रेवार, विलास मध्यमवार, गंगाराम गोनेवार, दत्ता सांगवीकर, शंकर माडेवार, दिगंबर यंगलवाड, साईप्रसाद चन्नावार, संजय गुजलवाड, मीराबाई सबनवाड, मीनाक्षी आसकलवार, उषाताई चपिलवार, गोदावरी आसलटवार, संगीता वंगावार, मीनाताई ताटेवार हे इत्यादी उपस्थित होते.
जय श्रीराम.
वरील अध्यक्षाची निवड झाल्यानंतर नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण तसेच नायगाव नगरपंचायतचे उपाध्यक्ष.
विजय पाटील चव्हाण आणि श्रीनिवास पाटील चव्हाण यांनी तिन्ही अध्यक्षाचे अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या व सामाजिक कार्यामध्ये सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. नरमेळचे अध्यक्ष लक्ष्मण चन्नावार, कैलास रामदिनवार यांचे नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र पाटील चव्हाण, उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण, श्रीनिवास पाटील चव्हाण यांच्या हाते यांच्या वतीने सत्कार करून भावी कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीपणे निवडणुकीचा पार पडला.